नमस्कार श्रोते हो, मी शर्मिला नगरकर संस्कृती आणि विचार या माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. वेद वाङ्मय हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. चार वेदांना व्यक्ती मानून सहा उपयुक्त शास्त्रे हे त्याचे अवयव किंवा अंग अशी कल्पना करून सहा वेदांगांचा अभ्यास केला गेला किंवा लिहिली गेली. त्यातीलच एक वेदांग म्हणजे ज्योतिषशास्त्र. ज्योती म्हणजे चमकणारे, प्रकाशणारे हे ग्रहगोल आणि त्याचा अभ्यास करून त्याच्यावर संशोधन करून जे शास्त्र तयार केलं गेलं ते म्हणजे ज्योतिषशास्त्र. पण नवीन पिढी, आत्ताची जी युवा पिढी आहे ते ज्योतिषशास्त्राबाबतीत थोडेसे साशंक वाटतात. ज्योतिषांनी आम्हाला भविष्य कळेल ते योग्य असेल का, त्यांनी आम्हाला योग्य दिशा मिळू शकेल का, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात आहेत. आणि मी म्हणणार नाही की ते चुकीचे आहेत, कारण कसं होतं ना की तुम्ही एखाद्या ज्योतिषाकडे गेलात आणि त्यांनी सांगितलेली प्रेडिक्शन जर चुकीची निघाली तर नक्कीच असा विचार येतो की हे शास्त्र खोटं आहे. पण शास्त्र कधीच चुकत नाही. तुम्ही ज्या ज्योतिषाकडे जाता त्याचा अभ्यास किती आहे, त्याची तपश्चर्या किती आहे, त्याचे प्रेडिक्शन्स किती योग्य आहेत, या सगळ्यावर ते अवलंबून असतं. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आज आपण ज्योतिषाचार्य प्रदीप पंडित यांच्याकडे आलेलो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रदीपजींची ओळख करून देते. प्रदीपजी हे अष्टकवर्ग महागुरु आहेत. अंकशास्त्र आचार्य, रमल पंडित, रत्नशास्त्र आचार्य, शिवसरोदय आचार्य, राष्ट्रभूषण अशा अनेक पदव्यांनी सन्मानित आहेत. या विषयांच्या एकदिवसीय कार्यशाळा, पोस्टल कोर्सेस पण ते आयोजित करतात. अष्टकवर्ग ज्योतिष, निवडक ज्योतिष यासारखी अनेक पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. सर, सुरुवात करूया?
हो.
सरांना माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण या क्षेत्रात कसे आलात आणि कधी आलात?
1990ला माझ्या पत्नीला एक फार मोठा गंभीर आजार झाला. त्याचे परिणाम आजवर देखील आहेत आणि त्या दीर्घ आजारपणामध्ये नानाविध प्रकारचे प्रयत्न आम्ही करत होतो. ॲलोपॅथी, आयुर्वेद हे तर सगळे प्रकार आहेतच. आणखीन एक प्रकार म्हणजे ज्योतिष. मग अनेक लोकांकडे मी पत्रिका घेऊन जायचो. काय होणार याची उत्सुकता असायची.
पण तिथे देखील त्यावेळेस देखील जाणवलं की योग्य असं मार्गदर्शन आपल्याला काही होत नाहीये. मग त्यानंतर मी स्वतःच अभ्यास सुरू केला. वदा भट यांच्याकडे रीतसर शिक्षण घेतलं आणि नंतरचं एक्सटेंडेड नॉलेजसाठी विषय आष्टेकर यांचे क्लासेस मी जॉईन केले. आणि मग आष्टेकरांनीच आम्हाला विनामूल्य ज्योतिष वर्गाची कल्पना सांगितली आणि नंतर मी ज्योतिष शिकता शिकता ज्योतिष शिक्षक झालो. ते आजपर्यंत ती वाटचाल चालू आहे.
अरे, ज्योतिषशास्त्र एक हे वेदांग आहे जसं मी आधी म्हटलं, पण याच्यामध्ये नक्की संशोधन काय आपल्या ऋषीमुनींनी केलेलं आहे किंवा लोकांना कशासाठी हे शास्त्राकडे लोकांनी जावं अशी त्यांची इच्छा होती?
हे मार्गदर्शन करण्यासाठी अतिशय उपयुक्त असं शास्त्र आहे. अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत जे काय आपले सगळे व्यवहार होतात त्या सगळ्या व्यवहारांसाठी यातून अचूक असं मार्गदर्शन होतं. आता मी आत्ताच माझ्या बायकोच्या आजारपणाचा उल्लेख केला.
हां.
नंतर माझ्या लक्षात आलं की तिच्या पत्रिकेमध्ये मेंदूजन्य विकार हा लिहिलेला होता, कारण तिचा बुध केतुयुक्त आहे आणि माझ्या पत्रिकेमध्ये शुक्र केतुयुक्त आहे.
अच्छा.
त्यामुळे स्त्री सुखामध्ये काहीतरी न्यूनता हे लिहिलेलं होतं, हे त्यावेळेस समजलं नाही. आपल्या तब्येतीसंबंधी, वास्तूसंबंधी, विवाहासंबंधी, नोकरीसंबंधी सगळी काही मार्गदर्शन या शास्त्रातून चांगले होतात. त्यामुळे एकेकाळी जसा फॅमिली डॉक्टर ही कन्सेप्ट होती त्याप्रमाणे एक फॅमिली ॲस्ट्रॉलॉजर ही कन्सेप्ट आजकाल थोडी रुजू व्हायला लागली आहे.
हो हो.
काही लोक आमच्याकडे असे सहज येतात देखील की सर हे वर्ष कसं आहे, आणि त्यांना त्याचा फायदा देखील होतो.
आतापर्यंत आपण साधारण किती पत्रिका बघितल्या?
मी या आकड्यात अडकत नाही.
अच्छा.
साधारणतः 95 पासून हा प्रवास सुरू आहे. विनामूल्य वर्ग घेतली, त्यामुळे असंख्य विद्यार्थी तयार झाले. खूप लिखाण केलेलं आहे, पुस्तकं लिहिली आहे, व्याख्यानं दिलेली आहे. महाराष्ट्रभर दौरे करत असतो. महाराष्ट्रामध्ये जितके ज्योतिष संमेलन होतात त्यात 75% मी असतोच असतो. पण हे आकडे लिहायला लागलो ना, मग एक अहंकार जागृत होतो.
बरोबर, अगदी बरोबर.
म्हणून त्यात अडकायचं म्हणून मी कुठल्याच या नोंदी ठेवलेल्या नाहीयेत.
तुमचा असा एखादा अनुभव सांगाल जो तुमच्या कायम लक्षात राहिलाय?
हो. एक तरुण मुलगा होता, अपघात झाला, पायाहून ट्रक वगैरे गेला आणि डॉक्टरांनी पाय अँप्युट करायला सांगितला होता. आणि त्याच्या आईचं आमचं संभाषण सुरू झालं. तो म्हणतो आम्ही त्या मुलाला पाहिलं नाही, त्याच्या आईला पण भेटलेलो नाही. मी ज्योतिष आहे, ॲट the same time माझी मिसेस प्राणिक हिलर आहे. या दोन्ही माध्यमातून आम्ही त्या केसकडे पाहिलं तेव्हा असं लक्षात आलं की पाय अँप्युट करायची गरज नाही आहे. सेकंड ओपिनियन घेतलं तर योग्य असं मार्गदर्शन मिळेल.
आणि मग त्यांनी सेकंड ओपिनियन घ्यायचा प्रयत्न केला. मधल्या काळामध्ये त्या डॉक्टरांचं असं मत होतं की पाय कापाचाच आहे, त्यामुळे कुठली अशी ट्रीटमेंट चालू नव्हती. हे सांगायचा उद्देश असा की नंतर जी काही प्रगती झाली त्यामुळे त्या आईचं असं म्हणणं आहे की हे केवळ तुमच्यामुळे झालं, तुम्ही सांगितलेल्या उपायांमुळे, कारण त्या दुसरी मेडिकल ट्रीटमेंट चालूच नव्हती. आणि त्या तरुण मुलाचा कापला जाणारा पाय वाचला. त्याची आम्हाला पहिल्यांदा भेटायला आली. तिला म्हटलं एक शब्द बोलू नका, तुमचे डोळे सगळे काही सांगतायत. तर असा एक तरुण मुलाचा पाय गमावणार होता, तो ईश्वर कृपेने आपण एक माध्यम बनलो आणि ते नुकसान टळलं. तशी याच कसबा पेठेतील एक तरुण शिक्षिका, कौटुंबिक खूप वाद होते म्हणून आत्महत्या करायला निघाली होती. सुदैवाने आपली भेट झाली आणि तिला सांगितलं की अगं तू फार मोठी टीचर होणार आहे, तुझे क्लासेस खूप काही चांगलेसे चालणार आहेत, काही दिवस शांत राहा. ते तिने ऐकलं आणि आज तिचे देखील क्लास जोरदार चालू आहेत.
अरे, दैवी अनुभव काही आलेले आहेत आपल्याला?
दैवी अनुभव आलेत, ज्योतिषशास्त्राशी संबंधित असतील किंवा नसतील. एकदा मी आणि माझा मित्र असाच अनप्लॅन्ड फिरत होतो व बाईकवरून. एका स्पॉटला मला वाटलं की नाही, मी आता इथे उतरतो, तुला कुठे जायचं ते जा. मी उतरलो, त्याकडे पाठ केली आणि चालायला लागलो. त्यामुळे मागे काय झालं मला समजलं नाही, पण मी गेल्यावर 10 फुटावरच त्याचा जबर ॲक्सिडेंट झाला आणि त्याचा म्हणजे अपंगत्व आलं.
बापरे,
मग तिथे मला का सुचलं, मी का उतरलो, याला आपण दैवी अनुभव म्हणू शकतो.
खरंय.
मध्यंतरी एका कंपनीमध्ये काम करत होतो, तिथल्या मॅनेजमेंटशी माझे सूर जुळत नव्हते म्हणून मी रेसिग्नेशन दिलं होतं. त्यावेळेस 1 महिन्याची मुदत असायची आणि तोपर्यंत दुसऱ्या जॉबसाठी माझे प्रयत्न चालू होते. 5 दिवस गेले, 10, 15, 25 दिवस गेले. शेवटचा दिवस की आज माझा इथे शेवटचा दिवस आहे आणि उद्या माझ्या हातात जॉब नाही आहे. तर आमची 5ला माझं क्लोजिंग होतं, तर बरोबर 5 मिनिटं आधी मला फोन आला की उद्या तुम्ही इथे आमच्याकडे जॉईन व्हा.
अरे,
त्यामुळे नियती म्हणा, देव म्हणा, काय एक्स फॅक्टर काही म्हणा, he is there.
नक्कीच. या शास्त्रात पारंगत होण्यासाठी म्हणून आपण काही दैवी साधना किंवा असं काही तपश्चर्या केलेली आहे किंवा करता का रोजच्या रुटीनमध्ये पण तू?
एक तर कुलस्वामिनीला पर्याय नाही.
बरोबर आहे.
गणेश भक्त आहे मी. खरं तर आपली उपासना कोणाला सांगायची नसते, परंतु जोपर्यंत तुमची उपासना, तुमचे जप लाखामध्ये कोटीमध्ये होत नाही तोपर्यंत तो तुमच्याकडे बघत नाही.
बरोबर.
आपण 108चा जप करा सांगतो, 108 आपल्या उंबरठ्यापर्यंत पण जात नाही आणि हे सगळे देवलोक आपल्यापासून अनेक ब्रह्मांड लांब आहेत.
लांब आहे.
त्यामुळे जोपर्यंत लाख कोटीमध्ये जप होत नाही तोपर्यंत त्या उपासनेला काही अर्थ नाही. देवदयाने काही माझे जप असे या लेवलचे झालेले आहेत. आणि गणेश भक्त असल्यामुळे जप, जाप, उपास, हे म्हणजे चतुर्थीचे उपास चालू आहे वगैरे, याच्यावर मी गणेश प्रसाराचं काम करतो. गणपतीवर व्याख्यान येतो, गणपतीवर लिहितो, लोकांना मार्गदर्शन करतो. अष्टविनायक यात्रा कशी करावी याच्यावर माझे लेख आहेत, व्याख्यानं असतात. होता होईल तो गणपत्याचा प्रसार करतोय, तीच माझी सेवा, तेच माझं अनुष्ठान, उपासना.
जरा थोडंसं वेगळा एक प्रश्न हे करते की उपवास करणे याच्यावर आपण काय सांगाल? कारण उपवास म्हणजे ऍक्च्युली अपेक्षित की निराहार करणं, निरंकार करणं असं आहे, पण आजकाल उपवास म्हणजे एक रोजच्या रुटीनचं जेवणापेक्षा वेगळं काहीतरी खाणं हा उपवास झाला.
ऍक्च्युली उपासना असं येते की माझ्या जवळ येऊन बस, माझ्याजवळ बस, माझ्या सान्निध्यात बस. पण आपण आजकाल चेंज ऑफ फूड म्हणजे उपास झालेला आहे.
बरोबर.
आणि आमच्या काळामध्ये उपास हा खरंच उपास असायचा. आता उपास म्हटलं की आपण 1 किलो सफरचंद आणतो, चांगलं दूध वगैरे आणून ठेवतो, उद्या उपास आहे म्हणून वेपर्स वगैरे आणून ठेवतो.
खिचडी असते, वेफर्स असतात, अर्थ नाही.
त्या उपासाला काही अर्थ नाही. आणि हे सगळे बाह्य उपचार झाले. अंतःकरणाचं काय?
बरोबर.
अंतःकरण शुद्धी महत्वाची,
अंतःकरणाची शुद्धी आता तुम्ही म्हणालात तसं, मग आंतरिक उपवास म्हणजे आपण काय सांगाल?
आचार विचार शुद्धता, आणि मुख्य म्हणजे ज्योतिषाची त्याच्या अलीकडे अध्यात्म येतं. आणि अध्यात्माची पहिली पायरी म्हणजे अहंकाराचा त्याग.
हो.
आपल्या स्वतःच्या शरीरावरचं प्रेम कमी करणे. आपण अजूनही आपल्या शरीरावर प्रेम करत असतो, अजूनही दुस्वास आहे, हेवे दावे आहेत, राजकारण आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये. तर याच्या पलीकडे जाणं आवश्यक आहे, ती आत्मशुद्धी आवश्यक आहे. कोणाबद्दल आकस नाही, होता होईल तो सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, सगळ्यांचं शुभचिंतन होता होईल तो लोकांना जितकाही मदत करता येईल ती मदत करायची. दगडातला देव बघू नका, माणसातला देव बघा, त्याची पूजा करा, ती त्याला पोहोचते.
आता आपण थोडंसं या शास्त्राकडे वळूया. 12 राशींचे स्वामी कोण आहेत आणि राशींप्रमाणे स्वभाव बदलतात ते कसे?
येस, 12 राशी आहेत.
हा.
मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे.
मंगळ,
पण या दोन राशीत देखील फरक आहे. अग्नितत्व, जलतत्व आम्ही असं म्हणतो. आणि या राशीचे अनेक असे वेगवेगळे डिव्हिजन्स आहेत, वैशिष्ट्य आहेत. तर नुसतं स्वामी बघायचं झालं तर मेष आणि वृश्चिक मंगळ, वृषभ आणि तूळ शुक्र, मिथुन कन्या बुध, धनु आणि मीन गुरु, मकर कुंभ शनी, हे असे वेगवेगळे आहेत.
शनी.
आणि आपल्या पंचांग जर व्यवस्थित आपण बघितलं, त्या पंचांगामध्ये प्रत्येक राशींची चिन्ह दिलेली आहेत.
हा.
मेष म्हणजे मेंढा आहे, त्याचं चिन्हच मेंढा आहे.
हो.
मग मेंढ्याची वैशिष्ट्ये थोडी आपली डोळ्यासमोर आणायची की हा डोक्याने ठोसे देतो, त्यामुळे याच्या शक्यतो नादी न लागलेलं बरं.
हेड ऑन. हो, हेड ऑन
मेंढा आहे हा, हा म्हणजे अग्रेसिव्ह, आक्रमक, थोडा अतिरेकी म्हणायला हरकत नाही, आणि तारतम्याचा अभाव.
म्हणजे अग्रेसिव्ह म्हणता येईल. अच्छा. ओके.
वृश्चिक मंगळाचीच रास आहे, पण तिथे विंचू आहे.
डंख.
हा, तर मग हा विंचू काय करतो, विंचू आपल्या सहज टेबलावर आला असं होत नाही, तो त्याच्या जागी ठीक असतो.
<chuckles>
तुम्ही त्याला छेडायला गेली की मग तो तो सोडत नाही. त्यामुळे वृश्चिक राशीची एखादी व्यक्ती असेल तर तो व्यवस्थित लक्षात ठेवतो की अमुक वेळेस काय काय झालं होतं आणि त्याची तो परतफेड करतो. वृषभ रास शुक्राचीच आहे आणि आमच्याकडे एक निसर्ग कुंडली पण असते. त्या निसर्ग कुंडलीमध्ये वृषभ रास ही द्वितीय स्थानामध्ये म्हणजे खाण्याच्या ठिकाणी येते आणि वृषभ राशीचं चिन्ह आहे बैल. बैल म्हटलं की धष्टपुष्ट, त्यामुळे हे लोकांचे शारीरिक अवयव असे देखणे असतात, धष्टपुष्ट असतात. काम सुरू केलं की खूप काम करतात, पण बैल रवंथ करतो, तर एकदा बसले की ते बसले.
हो.
त्यामुळे यांच्याकडे काम करून घ्यावं लागतं.
अच्छा.
शुक्राची दुसरी रास आहे तुला आणि त्याचं चिन्ह आहे तराजू.
तराजू.
तराजू बॅलन्स्ड, तराजू डावं उजवं करत नाही. त्यामुळे हे लोक बॅलन्स असतात, कुणीकडे झुकलेले नसतात, भावनाशील नसतात, पूर्ण व्यावहारिक नसतात. आणि तराजू हा शेवटी बाजारात असतो, त्यामुळे यांना व्यवहाराचं सगळं चांगलं ज्ञान असतं, व्यवहार ज्ञान चांगलं असतं.
व्यवहार ज्ञान चांगलं.
शुक्र बुधाची रास मिथुन आणि कन्या. मिथुनचं चिन्हच आहे एक छोटा मुलगा किंवा छोटी मुलगी एकत्र, युग्म आहे, ते जोडी आहे. आमच्या काळामध्ये जेमिनी पिक्चर्स असायचे, त्याची ती खूण होती, मुलगा आणि मुलगी.
हो, हो.
आणि हे ग्रोनअप नाही आहेत, तरुण आहेत. त्यामुळे मिथुनाचे लोक असले की तिथलं वातावरण एकदम छान असतं. त्या घरातलं देखील मिश्किल जोक्स, टंगळ टवाळी वगैरे वगैरे असतं.
मिश्किल असतात. हो.
तारुण्य सुलभ सगळ्या भावना असतात, एनर्जी असते, फ्रेश दृष्टीने जगाकडे बघणं असतं, मरगळलेलापणा नसतो. पण याचा दुसरा परिणाम असा की लोक यांना सिरियस घेत नाहीये किंवा हे अंत्यात देखील जोक करायला विसरत नाहीत. त्यामुळे थोडं गांभीर्य कमी आहे.
कमी.
कन्या रास कौमारी आहे, त्याचं चिन्हच कुमारी असं आहे. त्यामुळे सगळ्या अनटच सब्जेक्ट्सचे हे वैशिष्ट्य आहे. आणि कन्या ही चिकित्सा करणारी रास आहे. मग तिथे लॉजिक आलं, गणित आलं वगैरे वगैरे, काय चांगलं काय बरोबर. कन्या. गुरुची धनुरास, त्याचं चिन्ह आहे अर्धा माणूस आणि अर्धा घोडा. त्यामुळे अनप्रेडिक्टेबल.
ओके.
ज्यांना ना आपण जेव्हा यांच्याकडे घोडा म्हणून जातो तो यांचा माणूस झालेला असतो, आणि जेव्हा माणूस म्हणून यांच्याकडे जातो तेव्हा यांचा घोडा झालेला असतो.
<chuckles>
त्यामुळे कसं वागावं असा प्रश्न पडतो. गुरुची मीन रास, दोन मासे आहेत आणि दोघांची तोंड विरुद्ध दिशेला आहे. त्यामुळे बरेचदा काही सन्मान्य अपवाद वगळता मीन राशी लोकांना काय म्हणतात, डिसिजन जजमेंट हे जरा कच्चं असतं. त्यामुळे काय करावं समजत नाही. बऱ्याचदा डबल ढोलकी असतात, फर्म डिसिजन्स नसतात. मकर रास असं म्हणतात, मी तसं म्हणत नाही, की या 12 राशींपैकी सगळ्यात दुर्दैवी रास म्हणजे मकर रास. कोणती गोष्ट वेळेवर होणार नाही आणि अशा वेळेस होते की ज्यावेळेस ती झाल्याची मजा निघून गेलेली असते.
मजा नाही.
माझं वर्ष सांगतो, मला 1987ला महाराष्ट्राचं स्टेट लेवलचं रायटिंगचं पहिलं पारितोषिक मिळालं होतं. नंतर शासनाने त्याचं पुस्तक देखील प्रसिद्ध केलं आणि हे बक्षीस समारंभ जेव्हा झाला त्याच्या 10 दिवस आधीच माझी आई गेली होती. त्यामुळे मला त्या म्हणजे राज्यस्तरीयचं पारितोषिक मिळालं तरी मला तो आनंद एन्जॉय करता नाही आला. मकर मगर आहे. हे लोक चांगले राजकारणी असतात, त्यामुळे यांच्याशी बोलताना जरा काळजी घेतली पाहिजे. 10 वर्षापूर्वी दुपारी 4 वाजता जानेवारी महिन्यात तुम्ही कसे वागला होतात हे व्यवस्थित लक्षात ठेवणार आणि ते परत करणार.
<laughs>
मगर आहे शेवटी.
बरोबर.
<clears throat> स्वतःहून रस्त्यावर येणार नाही, पण तुम्ही जर वाट्याला आला तर सोडणार नाही. कुंभराशीचे चिन्ह आहे, एक व्यक्ती आहे जी खांद्यावर एक घडा घेतलेला आहे आणि घडा ओतते.
हो.
ही बुकिश माणसं आहेत, म्हणजे थोडे आपले शिक्षक, प्राध्यापक या कॅटेगरीची. आणि माझ्याकडे जे काय ते यांना कोणाला तरी द्यायचं आहे, ज्ञानदान करायचं वगैरे. आणि अर्थातच पुस्तकी असल्यामुळे यांना व्यवहार ज्ञान कमी असतं. आणि ही जी सगळी वैशिष्ट्य आहे ही आपण आपल्या पर्सनल नातेसंबंधामध्ये वापरली पाहिजे. आपला नवरा म्हणा, आपली बायको म्हणा, धनुराशीची असेल तर आपण कसं वागलं पाहिजे. हीच व्यक्ती कुंभ राशीची असेल त्यांचा व्यवहार ज्ञान कच्चं आहे, त्यामुळे तशी अपेक्षा त्यांच्याकडनं करू नका. किंवा मेंढ्याकडनं फार संतुलित अपेक्षा करू नका. हे जे चिन्ह आहे या चिन्हांचा आपण अर्थ जर घेतला तर बरीचशी आपले कौटुंबिक विवाद, भांडणं छोटी मोठी कमी होऊ शकतात.
अच्छा. ती 12 राशी या 3 तत्वामध्ये विभागल्या गेल्या आहेत.
4 तत्व, हा, अग्नी, पृथ्वी, वायू, जल, धर्म, अर्थ, काम, मोक्ष.
4 तत्वांमध्ये आहेत. हां. हां. पण मग असं जर झालं की एक पृथ्वी तत्वाच्या व्यक्तीचं लग्न जलतत्वाच्या व्यक्तीशी झालं तर काही हे होऊ शकतं, असं प्रॉब्लेम होऊ शकतात?
नाही, प्रॉब्लेम होण्यापेक्षा त्या दोघांनी याची जाणीव करून घेतली पाहिजे की तुझी रास माझी रास याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि त्यातली कुठली आपल्याला दोघांची चांगली सुवर्णमध्य गाठता येईल आणि जे आपले तात्विक वाद आहेत त्या राशींनी दाखवलेले ते आपण कसे बाजूला ठेवू शकतो. एक आणखीन थोडं वेगळं उदाहरण देतो.
हां.
आपलं गुणमेलन असतं, 36 गुण लागतात.
हो.
इतर लोक काय करतात, 20-22 जरी मिळाले ते सांगतात की तुमचे गुण जमतायत, तुम्ही लग्न करायला हरकत नाही. पण आम्ही काय सांगतो, 24 गुण मिळाले ठीक आहेत, पण 12 मिळालेले नाहीयेत. आणि हे 12 जिथे मिळालेले नाहीयेत त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि जे 12 गुण मिळालेले नाहीत त्या तुम्ही कॉम्प्रोमाइज करू शकत असाल तर पुढे जा.
बरोबर.
आम्ही फक्त 24 मार्क सांगत नाही, या 12वर आम्ही जोर देतो की इथे तुम्हाला ऍडजस्टमेंट करायची आहे. तीच गोष्ट राशी वैशिष्ट्याची देखील आहे.
कुठल्या राशींचं एकमेकांशी पटतं आणि कुठल्या राशींचे, म्हणजे एक षडाष्टक योग, मृत्यू षडाष्टक योग असंही काही आहे ना?
त्याच्या आधी षडाष्टक म्हणजे काय ते आपल्याला समजलं पाहिजे.
बर बर.
पत्रिकेमध्ये 12 भाव असतात, त्यातला 6वा भाव म्हणजे षड आणि 8वा भाव म्हणजे अष्टम भाव.
तर 6 मध्ये आम्ही शत्रू बघतो, आजार बघतो, रिपुस्थान म्हणतात त्याला.
ओके.
म्हणजे तुमच्यापासून जी रास 6वी आहे ती तुमची शत्रू आहे, रिपू आहे. आणि तुमच्यापासून 8वी जी रास आहे ते तर मृत्यूस्थान आहे किंवा मृत्युतुल्य पीडेचं स्थान आहे, अष्टम स्थान. त्यामुळे तुमच्यापासून जी व्यक्ती 8व्या राशीमध्ये आहे ती तुम्हाला मृत्युतुल्य पीडा देणारी आहे. आणि हे फक्त गुणमेलाला नाही, आपल्या मुलगा मुलगी, नवरा बायको यांच्यात देखील आपण हे गुणमेलन सगळ्या गोष्टींसाठी आहे.
हां, सगळ्या रिलेशन.
मग त्यातही कसं काही वेळेस एक वृषभ आणि तूळ शुक्राच्याच राशी आहे, पण त्या षडाष्टकात येतात, पण त्यांचे स्वामी एक आहेत.
अच्छा.
जसं मेष आणि वृश्चिक दोघांचा स्वामी मंगळच आहे, ते त्या मी प्रीती षडाष्टक म्हणतो. किंवा गुरु, रवी आणि मंगळ हे मित्र आहेत, तर यांच्या राशी जरी एकमेकांच्या षडाष्टकात आल्या त्याला मी प्रीती षडाष्टक म्हणतो, लग्न करायला हरकत नाही. आणि रवी आणि शनी हे पिता पुत्र आहेत, पण यांच्यामध्ये वितुष्ट भाव जास्त आहे, त्यामुळे त्याला आम्ही मृत्यू षडाष्टक म्हणतो. षडाष्टकाचे 2 भाग आहेत.
अच्छा. लग्न रास आणि चंद्र राशी याच्यात काय फरक आहे?
लग्न दर 2 तासाने बदलतं आणि चंद्ररास 2.25 दिवसांनी बदलते.
अच्छा.
त्यामुळे 2 तास वर्सेस 2.25 दिवस, त्यामुळे लग्न हे जास्त सूक्ष्म आहे. आणि लग्नावरून त्याचं नावच तनुस्थान आहे, म्हणजे everything related your physical body. मग शरीराचं आरोग्य झालं, प्रतिमा आलं, प्रकृती आली, सगळं. आणि चंद्ररास म्हणजे चंद्र म्हणजे मन. आणि आजकालच्या जमान्यामध्ये मनाचं महत्त्व कमी झालेलं आहे. आणि आजकाल शारीरिक उपभोग म्हणा, चांगलं वाईट हा मुद्दा बाजूला ठेवा, मटेरियलिस्टिक लाईफकडे आपण सगळे झुकायला लागलेलो आहे.
बरोबर.
त्यामुळे आता लग्न महत्त्वाचं ठरतंय. आणि हे 2 तासामध्ये मायक्रो असल्यामुळे जिथे जिथे कुंडली असा उल्लेख होतो भाषणामध्ये, लिखाणामध्ये, पुस्तकामध्ये, तिथे लग्न कुंडली हेच अपेक्षित असतं, चंद्रकुंडली अपेक्षित नसतं.
ओके.
आणि चंद्रकुंडली हा एक भाग झाला, अशा अनेक कुंडल्या आहेत. मग फक्त चंद्रकुंडलीलाच महत्व का द्यायचं? चंद्र मन आहे ठीक आहे, आज मला मनाचा प्रॉब्लेम नाहीये, आज मला शरीराचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे चंद्रकुंडलीचं महत्व त्या ठिकाणापुरतं कमी झालं.
बरोबर.
तसे मंगळाची कुंडली आहे, बुधाची आहे, गुरुची आहे.
बरोबर.
लग्न महत्वाचं, लग्न कुंडली महत्वाची.
लग्न महत्वाचं. अच्छा. पण मग जर चंद्रकुंडली जमत असेल आणि लग्न जर एकमेकांचं असं अष्टम म्हणा किंवा असं.
नाही, प्रथम प्राधान्य लग्न कुंडली.
अच्छा.
आणि आम्ही आणखी एक वेगवेगळ्या पद्धती आता सुरू झालेल्या आहे. ग्रहमैत्री बघतो आम्ही, म्हणजे XYZचा रवी कुठे, ABCचा रवी कुठे, मग दोघांमध्ये असं षडाक्षर सारखं अंतर कुठलं आहे, प्रत्येक ग्रह एकमेकाला सपोर्टिव्ह आहे का नाही. आणि आमच्या अष्टक वर्गामध्ये आम्ही पॉइंट्स देतो. एखादा ग्रह शुभ व्हायचा असेल तर त्याला 0 ते 8 मार्क्स असतात. आणि एखादा भाव म्हणजे विवाहाचा भाव, विवाहाचं स्थान शुभ पाहिजे असेल त्याला 28 मार्क्स लागतात.
त्यामुळे मुलाच्याही विवाहस्थानाला 28 मार्क आहेत, मुलीच्याही विवाहस्थानाला 28 मार्क आहेत. आम्ही त्याला ए ग्रेड देतो आणि यस सांगतो. म्हणजे इतका मोठा निर्णय फक्त पंचांगातील गुणमिलनाच्या आधारे घेऊ नये, कारण नक्कीच आपल्या ऋषीमुनींनी ते शास्त्र निर्माण केलेले आहे. आपल्यापेक्षा ते खूप हुशार होते, यात वादच नाही. त्यांना चॅलेंज वगैरे करायचं नाही. परंतु ह्याच गुणमिलनाच्या आधारे आजकाल अनेक लग्न होत आहेत, अनेक लग्न अयशस्वी पण होत आहेत.
हो.
त्यामुळे त्यात काहीतरी कमतरता आहे. मग आपण त्याच्याकडे बोट केलं तर 3 बोटं आपल्याकडे आहेत. मग तुम्ही पर्याय सुचवा. मग पर्याय आम्ही हा ग्रहमैत्री म्हणा, अंकशास्त्राचं देखील गुणमिलन आहे, अष्टक वर्गाचं गुणमिलन आहे, अशा 3-4 पद्धतींची जोड द्यायला हवी, कारण हा जीवनातील महत्त्वाचा प्रश्न आहे.